हं, बरं, अ, अ, आले कुठून तुम्ही माझ्याकडे?
मुंबईकडून.
मुंबईवरून आले. बरं, किती नेमकं इकडे यायच्या आधी की नेमकं काय झालं होतं आणि काय त्रास होता?
मला आहे ना ते फिट येत होती म्हणून मी इथे आले.
ओके.
आणि ब्लडचा प्रॉब्लेम आहे, ब्लड गाठी होतात.
हां, ओके. आणि ते कमरापासून काय नेमकं पायाला काय त्रास व्हायचा?
ते ॲटोमॅटिकच झालेलं माझं, कमरेपासून पाय गेलेले सकाळी.
कमरापासून पाय ताकद पकडत नव्हतं.
हां.
ओके. नेमकं काय व्हायचं नेमकं? चालता येत नव्हतं, उभं राहता येत?
चालता येत नव्हतं, व्हीलचेअरवर होते मी.
ओके, व्हीलचेअरवरती होते.
हां.
ठीक आहे.
मग ते एक मुलाला आले होते ना, म्हणजे माझ्या अंकलनी पाठवलं.
हं. हां.
मग त्यांच्याकडून मग त्यांनी काही केलं, मग थोडी चालायला लागली मी.
हं, हं. आता इथं आल्यानंतर किती फरक जाणवला?
तरी बरंचपैकी भेटलं.
बऱ्यापैकी बऱ्यापैकी कमी झालं. तर नेमकं झालं काय होतं ते सांगतो तुम्हाला. तुम्ही कधीतरी आता हे व्हायच्या आधी पण कमरा कधीतरी पडलेले, झटका बसला तर कमरामध्ये चौथ्या पाचव्या मणक्यात प्रॉब्लेम आलेला, म्हणजे वरची खाली सर ट्रेनमधून पडलेले, त्यावेळेस कमरात गॅप पडलेला.
मी ट्रेन पडली होती, ट्रेनमधून पडली होती.
पण नंतर कालांतराने त्याच्यातली गादी असते ती हळूहळू बाहेर यायला लागली.
अच्छा.
म्हणून कमरापासून तुमचं पाय दुखणं, जड पडणं, रग लागणं, कळ लागणं, मुंग्या येणं किंवा पायाची ताकद कमी होणं असा प्रकार झाला. पण ते बऱ्यापैकी लक्षातच आलं नाही नेमकं कशामुळे झालं. आणि त्याच्यावर बऱ्याच ट्रीटमेंट घेतली तुम्हाला, पण ते डॉक्टरांना पण लक्षात नाही आलं आणि त्याच्यावर प्रॉपर ट्रीटमेंट पण नाही झाली, म्हणून हा प्रकार वाढत गेला.
हं,
आता याला नियम आहे थोडे दिवस पालथं झोपायचं नाही, पंधरा ते वीस किलोच्या पुढे वजन उचलायचं नाही, वाकून वजन उचलायचं नाही, कमराला जर झटका बसला असं काही करायचं नाही. थोडे दिवस आंबट वातळ, गॅस होईल, ॲसिडिटी होईल किंवा पित्त होईल असे पदार्थ खायचे नाही. जाड गादी असेल, सोफा असेल, अशा बसायचं, झोपायचं. आणि कमराला झटका बसला असं काही करायचं नाही, वाकून जास्त वजन नाही उचलायचं, या गोष्टी लक्षात ठेवायचं.
हं,
हे जे नियम पथ्य रेकॉर्डिंग करून दिलं आमच्या चॅनलनंतर बघून घ्यायचं. ठीक आहे.
हं.
पालथं झोपा. इकडे मग माझ्याकडे जा. करायचं पाय इकडे, डोकं तिकडे. मॅडम डोकं इकडे, पाय करायचं. पालथं झोपायचं मॅडम. असं कंबर आणि दोन्ही पाय.